चिकन दम बिर्याणी तर खूप आवडते, पण हातात वेळ कमी असतो, त्यामुळे ती अगदी व्यवस्थित बनवणं शक्य नसतं. त्यामुळे अगदी चिकन मॅरिनेट करण्याची सुद्धा गरज नाही. अशा प्रकारे मी ही खिमा बिर्याणीची आज रेसिपी घेऊन आलेली आहे. सर्वांनी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि ही बिर्याणी नक्की बनवून खा. तर सगळ्यात अगोदर मी अर्धा किलो चिकन मी स्वच्छ धुवून घरातच खिमा बनवून घेतला होता. त्यानंतर अर्धा किलो एवढाच तांदूळ मी सर्व खडे मसाले ॲड करून आणि मीठ ॲड करून छान मऊ शिजवून घेतला होता. मी 80% वगैरे नाही शिजवत, चांगला मऊ हा तांदूळ शिजवून घेते. आणि बिर्याणीचा राईस जरासा मोकळाच असतो, तर असा शिजवून घेतला की बिर्याणी झटपट बनते. तर कुकिंगचं असं असतं ना की कुठली तरी एक विशिष्ट पद्धत बघितली आणि त्याच पद्धतीने कुकिंग झालं पाहिजे असं काहीही नसतं. तर आपण आपापल्या सोयीप्रमाणे, आपल्या टेस्ट बड्सप्रमाणे किंवा मग आपल्या आपल्या हातात जो वेळ असतो त्या वेळेप्रमाणे प्रत्येक डिशमध्ये आपल्याला हवा तसा आपण बदल करू शकतो. माझं तर कुकिंग असंच असतं, काही ऑथेंटिक वगैरे नसतं यामध्ये. जे मला हवं असतं तेच मी बनवते आणि मला जसे हवे असतात माझ्या वेळेनुसार मी कुकिंगमध्ये चेंजेस करत असते. तर बघा, इथे मी 1 टेबलस्पून तेल आणि 1 टेबलस्पून साजूक तुपामध्ये 3 मध्यम आकाराचे कांदे छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घेतले आणि अगदी थोडासा कांदा नंतरच्या गार्निशिंगसाठी ठेवला. नंतर कांद्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट ॲड केली, ती देखील छान परतवून घेतली. हिरवी मिरची मधोमध कट घेऊन ॲड केली होती आणि नंतर चिकनचा किमा ॲड करून त्याचा कलर छान चेंज होईपर्यंत तो परतवून घेतला. नंतर लाल मिरची पावडर, हळद पावडर, कसुरी मेथी, होममेड गरम मसाला जो माझा ऑल इन वन मसाला आहे, ज्याची रेसिपी मी शेअर केलेली आहे, तो मसाला ॲड केला आणि धने पावडर देखील ॲड केलं आणि त्यानंतर एक वाटी भरून मी दही आणि अगदी थोडंसं पाणी ॲड करून सगळं काही छान मिक्स करून घेतलं. अगदी व्यवस्थित हे सगळं परतवून घेतलं. भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर, कट केलेला पुदिना ह्यामध्ये ॲड केला आणि सगळं काही मिक्स करून झाकण ठेवून हा किमा छान शिजू दिला. किमा छान शिजला आणि नंतर आपण भाताचा लेयर लावला की बिर्याणी कशी झटपट 15 ते 20 मिनिट्समध्ये रेडी होते. आणि गडबड ज्यांना असते, ज्यांच्या हातात कमी वेळ असतो, त्यांच्यासाठी ही एकदम बेस्ट रेसिपी आहे. नंतर किमामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं, पुन्हा छान परतवून घेतला. किमा कढईमध्ये छान पसरवून घेतला आणि नंतर भाताचा ह्यावर लेयर दिला. त्यानंतर त्यावर मी तळलेला जो अगोदर काढून ठेवलेला कांदा आहे त्याचा लेयर ॲड केला. गरम मसाला देखील इथे मी ॲड केला, साजूक तूप ॲड केलं, कट केलेली कोथिंबीर आणि पुदिना देखील ह्या लेयरवर ॲड केलं आणि दम होण्यासाठी छान 15 ते 20 मिनिट्ससाठी मी याला झाकून ठेवलं. आता बिर्याणी दम करण्यासाठी तुम्ही याला ॲल्युमिनियम फॉईल लावून देखील पॅक करू शकता किंवा गव्हाचं पीठ भिजवून थोडंसं ते कणिक देखील ह्याला लावून पॅकिंग करू शकतात. पण मी असं काही करत नाही. मी फक्त झाकण ठेवून बिर्याणी मस्त दम होऊ देते. त्यासाठी मी इंडक्शनवर एक लोखंडी तवा गरम करून घेतला आणि यावर बिर्याणीची कढई ठेवून झाकून छान 15 ते 20 मिनिट बिर्याणी मस्त दम होऊ दिली आणि 20 मिनिट्सनंतर बिर्याणी उघडून बघितली तर संपूर्ण घरामध्ये मस्त बिर्याणीचा वास दरवळलेला असतो आणि एकच नंबर बनते ही बिर्याणी. सर्वांनी ही अगदी सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. माझ्या रेसिपीज आवडत असतील तर तुमच्या फ्रेंड्ससोबत देखील माझ्या रेसिपी शेअर करा आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. छान छान खा, मस्त व्यायाम करा, छान आनंदी, सुखी आणि समाधानी रहा. Thank you so much. Bye bye.